गावदेवी गोविंदा पथक, आपण आपले मनोरे वाचायचे. कोकण किनारा गोविंदा पथक 5 थर, आपण आपले मनोरे वाचायला सुरुवात करायची आहे, आपल्याला विनंती आहे. त्याच्यानंतर गावदेवी गोविंदा पथक यांचं विशेष 4 थर असून ते गोल खेळणार आहेत. ओके, गावदेवी कोकण किनारा 5 थराची आपल्याला सलामी देणार आहेत. कोकण किनारा गोविंदा पथक आपल्याला 5 थराची सलामी देणार आहे. कोकण किनारा गोविंदा पथक 5 थरांचे मनोरंजन आपल्याला ते सलामी देणार आहे. एकच संधी याची नोंद घ्यायची आहे.
आप भी उनके नाद में लगे क्या? अरे तो आप आओ ना.
5 थराची सलामी देण्याचा प्रयत्न आहे त्यांचा, पाहूया. आणि आतापर्यंत सर्व गोविंद पथकाने एका संधीमध्ये सलामी दिली आहे. फक्त एकच गोविंदा पथक कोसळलं होतं, त्यांचं जास्त होते, त्याच्यामुळे त्यांना सलामी देताना आणि बाकी सर्व आतापर्यंत या गोविंदाने एका संधीमध्ये त्या संधीचं सोनं करून सलामी देऊन त्याचे या ठिकाणी आमच्या कार्यक्रमाची रंगत वाढवून गेलेली आहे. त्यासाठी सर्व गोविंद पथकांचे महाराष्ट्र नवनिर्माण सेना मोरेगाव विभाग मंच बँड उत्सव 2024 आयोजक श्री चंद्रशेखर गुंदर साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी आपण सहभागी होत दरवर्षी.